सी'चे तीन उच्चार होतात. सी फॉर स, सी फॉर क आणि सी फॉर श. पण केव्हा होतात त्याच्यासाठी काही नियम आहेत, ते नियम बघूया. ज्या वेळेस सी च्या नंतर ई I Y हे स्वर येतात त्यावेळेस त्यांचा उच्चार स असा होतो. For example scent, city, C Y C L E, cycle. त्यानंतर ज्यावेळेस सीच्या नंतर ए ओ यू हे स्वर येतात त्यावेळेस त्यांचा उच्चार क असा होतो. For example cat, cow, cut. त्यानंतर ज्यावेळेस सीच्या नंतर आय ए किंवा ई ए हे स्वर येतात त्यावेळेस त्यांचा उच्चार श असा होतो. सोशल, ओशन. आणि या व्यतिरिक्त आणखीन काही उदाहरणं आहेत ती तुम्ही मला आणखीन यादी करून पाठवायची.